नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर बघा, चला ब्लॉग चालू करूया आपण. काय झालं माहिती आहे का, विशाल प्रीतम गेलेत अलिबागला आणि घरी पप्पा पण गेले तिकडे, थोडंसं काम होतं. तर मी एकटी आता एवढी बोर झाली. प्रिया झोपलं, बाळ झोपलं आहे आणि किट्टू बाळ पण झोपलं आहे. तर मी कधीची पिक्चर लावते, कोमलचा फोन घेऊन गेला, ती बोलली अर्धा एक तास आणि एकटीच मी हे झाली, बोर झाली पिक्चर पाहिला. आज सगळं निवांत झालं, पटापट लवकर लवकर कामं आवरले, लवकर उठलो पटकन. तिची मालिश, तिची आंघोळ, मालिशला बाई येते, मग त्याच्यामुळे सगळं झालं. आणि बाळ पण झोपलं आहे थोडंसं. आणि माझं किट्टू बाळ एकदम सुंदर झोपलं आहे बघा, एकदम किट्टू. आणि आता मी ठेवते चाय सगळ्या, म्हणजे आमच्या दोघीसाठी. बबलीला उठवते आणि बोलते, बाई तू चहा पी आता थोडासा. तर मग किट्टू बाळ दाखवते तुम्हाला. रोजच तुला झोक्यात टाकायचं आहे? हां हां, बाळाला झोपायचे आता, बाळाला झोप आली का बरं? पडशील दादा, थांब टाकते तुला, थांब. तू आता झोपेतून उठलास ना दादा, तू झोपला होता ना सोप्यावर. जा बाळाला बोल, बाळाला बोल पहिलं, बाळा मी तुझ्या झोक्यात झोपू का बोल, जा जा बाळाला बोल. हां बाळाला का बोल,
तुझे
झोपू का बोल, तिकडे जाऊन, तिकडे जाऊन बोल. बाळा तू टेन्शन घेऊ नको, मी तुझा किट्टू दादा आहे.
नको.
तिकडे जाऊन बोल, जाय जाय तिकडे. हां बाळा जा, हां लांबून, हां लांबून. हां
टेन्शन नको.
अरे देवा, माझं सोनं पाहिलं का ग?
टेन्शन नको घेऊ.
हा कसलं टेन्शन घेऊ नको बाळा.
कसलं पिल्लू?
बालाची.
हा कसलं टेन्शन घेऊ नको म्हणा. तू जेवण कर जा आणि बाळाला दूध पाज जाय. बोल तिला, तू फक्त जेवण करायचं आणि बाळाला दूध पाजायचं. बोल. तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही. चल दादा, चल आता, चल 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 झोक्यात चल चल बाबा भाजी आणतोय, चल मटण बनवू आपण मस्त. कुठलं कुठलं गाणं बोलू? ये रे रे पावसा, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
धोका देते.
आता देते ना झोका बाबा, काय करू मग?
धोका दे मला धोका.
झोका देऊ? देते बाबा झोका.
आई.
काय
हे मला. हो.
तुला टोचत आहे काय? टोचतं ग बाई माझ्या वासराला, माझ्या वासराला काय टोचतं ग बाई, माझ्या लहान बाळाला, माझ्या सोन्याच्या तुकड्याला.
हे.
हा चला आता बालाला झोपू द्या तुम्ही. चला आता आपण जेवण बनवू मस्त. चला मटणाची भाजी भाली बनवू आपण. चला बोला.
नाही.
नाही बनवायची? पटकन पटापट बनवते आपण जेवण. तू पप्पाच्या मागे लागला होतास? पप्पा अलिबागला चालला होता तर काय बोलला पप्पाला? काय बोलला?
अंडा फोटो तो.
अंधार पडतो, जाऊ नका.
तुझ्या पाती ते.
पाल गेली दादा ती?
हा. अंजली बाईल.
नाही गेली,
अंजली.
दूध गरम करावं का नाही का?
आता बघ काय.
गेली ती. काय करते ती पाल?
हा,
उली उली माती पोटात.
दूध बंद करा करा करा.
पोटात उडी मारते. हा, तू इकडे यायचं नाही मग गॅलरीमध्ये, त्याच्यामुळं. हा, इकडं पाल असती. हा, इकडं पाल असती, तू तिकडंच खेळायचं. हा, बाळालाच इकडं राहू द्यायचं, तू नाहीच.
आई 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 मला घेऊन जाय.
तुला घेऊन जाऊ? कुठे घेऊन जाऊ?
कुठे गेला नाही?
एकला एक हा.
हॉलमध्ये? बरं बरं, हॉल.
बाकुती दिली.
पाल कुठेच नाही गेली.
हा.
नाही पाणी.
बावले बावले बाळशी.
<laughs>
बाळाला सर्दी झाली काय रे दादा?
नाही, सर्दी झाली नाही, खोकला.
खोकला लागलाय?
नाही, खोकला लागलं होते होते पादक बाळाला औषध.
सर्दी झाल्यावर ड्रॉप टाकतात. हा, औषध नाही पाजत, बाळ लहान आहे ना.
आई पाय कुठे?
जाऊ दे ना दादा, त्या पालीच्या काय नादी लागतो एवढा. काल चिकन जळलं असंच होतंय मग माझ्याकडनं.
हा,
बाळ लगेच येते, आई मला घे, आई मला घे. हा, कड्या बसायचं असतंय का आईच्या? हा, आईला एक तर ध्यान राहत नाही कसल्या गोष्टी.
मग तू सांभाळते ना ग, मी सांभाळतो त्याला, त्याच्यामुळे आपल्या दोघांची माग लागते.
मग आता काय करू? बघा, मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्यात. बघा, भात बनवलाय थोडासा.
नाही, पेन नाही घातली.
तिला काय भात नाही. तू पॅन्ट नाही घातली?
नाही घातली.
घातलीस? घातली दादा पॅन्ट.
नाही, तू बॅन घातली.
हा, बबलीला ना भाकर चुरून द्यायची त्याच्यात.
ती चुरून खाईल ना, चुरून खाती आता 2-3 दिवसापासून खाती व्यवस्थित, काय टेन्शन नाही तिचं.
हा हा
आणि मस्त मटणाची भाजी बनवते आज, काय जाळत नाही. तुम्ही नाही ते टेन्शन.
हा, टेन्शन नाही, जसं होईन तसं होईन, तसं काय टेन्शन नाही घ्यायचं.
हा,
जळालं तर जळू द्यायचं.
अरे बापरे, जळत जळ द्यायचं बली बाळाकडे पाय रडतंय.
हा, तर मग आता
मिठाचं मी कुठं ठेवलं काय माहिती? तुम्ही याच्यात तर नाही ठेवलं ना?
पाय भरतंय.
कधीच मला मीठ टाकायचं, तुम्ही ठेवू शकतात.
मी लवकर पळाला.
ते वरती मिठाचंच आहे का?
नाही, मीठ नाही द्यायचं.
हा, एक तर मला माहीत नसतंय ना, आणि तुम्ही पटकन हे करतात.
टाक टाक त्याच्यात टाक लवकर.
काय टाकू? मीठ नाही तर
खाली पण खाली.
खालच्या याच्यात बी नाही ना. मला
हा, ते मीठ
संपलं वाटते मीठ. बबली, दुसरं मीठ आहे का?
मीठ आहे ना, खाली मीठ आहे ना.
आहे का?
हा, तेवढं टाक, जेवढं आहे तेवढं थोडं थोडं टाक.
हां हां, थोडंसं तर टाकते, नंतर हे केलं का टाकते. 2-3 शेंगा टाकू का भाजीमध्ये?
हा, शेंगा टाक.
हां, काय बोलला तुम्ही?
टेन्शन कोणतंच घ्यायचं नाही. रात्री जर चिकन जळालंय तर एवढं टेन्शन घ्यायचं काही जरूरत नाही. मी घेतो का टेन्शन?
अच्छा, बरं बरं.
हा, काही टेन्शन घ्यायचं नाही ना.
नाही नाही, हां, हे खरं आहे.
हा, डोकं दुखत नाही, काही नाही.
बाबा तू ऐकला.
जे व्हायचं ते होतच आहे.
चांगली गोष्ट आहे.
<laughs>
ते म्हणतात की टेन्शन घ्यायचं नाही, पाहिलं का असं?
बाबा ऐकला बघ.
दादा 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 मस्ती नाही करायची. मला ना शेंगा तुम्ही हे करून द्या कापून, त्याच्यात थोड्याशा टाकते.
बस खाली बस. हा, आपण तिघांचे आता काय नाही, थोडंसं बनवायचं मस्त, पण जरा टेस्टी बनवू.
बाबा.
बबलीला पण जेवायला मस्त.
तिला एवढं टेस्टीची गरज नाही, साधं बनवणार आहे तिला.
हा,
लय टेस्टी कशाला बाळ हे करत असतं.
बाबा बाबा चला मला
म्हणजे तिखट नाही असं म्हणतो मी.
हा,
बघायचंय.
तिला तिखट नको बनवू, आपल्याला पण तसंच कर.
मग रस्सा द्यायचा तिला, खाऊ द्यायचा.
झालं का आता?
आता तू बरं झालं इथे जाळू नको पण आता. हा खालच्या बाजूने.
आता इथंच उभी राहिली. त्याच्यामुळं चिमणीचं बटन पण नाही बंद केलं.
हा इथं उभं आहे. बंद कर ना मग ते.
मटणमध्ये मस्त शेवग्या शेंगा टाकते आणि पातळ रस्सा बनवते.
हा हा
आपण तसंच खाऊ आजच्या दिवस, जाऊ दे.
हा ते सारखंच भाऊ.
आपल्याला अलग तिला अलग तसं नको, एकत्रच बनवू, पण एकदम थोडासा मसाला टाकते, म्हणजे खायचं काय नाही होत कधी कधी.
नाही नाही नाही. हा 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 मग
हा पातळ भाजी संग आपल्याला काही मेथी पण आहे सकाळी बघा अशी मेथी बनवून दिलेली तिला मस्त.
मेथी. हा
डाळ पण आहे.
हा बस झालं आपल्याला, भरपूर झालं.
हा किट्टू आहे, आपण चौघ जण.
किट्टू तुझ्या संग कट्टी घ्यायची का? कट्टी घ्यायची तुझ्या संग?
तू कधी आई कधी
दोघांनी कट्टी घ्यायची.
नाही,
मग
आई कधी नाही बाळ
मग तू कट्टी घेणार आहे आम्ही संग?
आई नाही कटी घेत, बाळा आहे ना.
कत्ती
तू घे कट.
बाप रे बाप, मला कट्टी घ्यायला लावतो. मग तुला फिरायला घेऊन जाणार नाही बरं का मग? तुला फिरायला खाली घेऊन जाणार नाही. नको नाही तुला.
नाही
हा मग माझ्या संग कट्टी घ्या, चल जाऊ दे.
माझी आई घे,
मी तुला उद्या संग बोलणार नाही उद्यापासून.
आई
माझी आई गाडी,
तू गली बचन
मी गाडीत बसन ना. हा
तू गली
मग आम्ही गाडीत बसणार आहे.
चालवून चालवून चालवून. पण मला सगळ्यांना शपथ दिली आई, सगळ्यांना शपथ दिली आई गाडी चालवायची नाही, मग मी गाडी चालवू नाही शकत.
इथं बचन इथं बचन
हा बरोबर ना.
तभी देतो
चावी घेऊन मी गाडी नाही चालवू शकत, मला ध्यानच राहत नाही गाडी चालवायचं दादा.
चाबी पण नाही आणि काहीच नाही.
हा गेअर टाकायचं, पहिला गेअर दुसरा गेअर, काहीच कळत नाही दादा मला आता. आई तुझी काहीच कळत नाही आईला तुझ्या गाडी चालवायला. त्याच्यामुळं हा त्याच्यामुळे तुला बाबा संगच जावं लागेल.
आता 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 नाही समजत ते.
बाबा
हा बाबाला ना, बाबाला काही टेन्शन होत नाही म्हणून बाबा गाडी चालवतात.
मग माझ्या संग कट्टी घ्यायची असेल सांग मला.
आईला लय टेन्शन आहे दादा.
आईला म्हणा टेन्शन घेऊ नको म्हणे.
दादा दादा इकडे बघ ना, तुझ्या पप्पाचं चांगलं झालं का मग आईचं सगळं टेन्शन निघून जाईल.
हा
निघून जाईल.
हा तुझ्या पप्पाचं चांगलं झाल्यावर मग आई एकदम रिलॅक्स होईल, रिलॅक्स.
निघून जाईल, निघून जाईल. चला जेवायला चला आता. कोण कोण जेवणार आहे लवकर सांगा.
किती तू जेवणार?
किट्टू जेवणार आहे, बाबा जेवणार आहे, आतू जेवली.
किती जेवणार? आता जेवली, जेवू देते.
आतू हे काय जेवली ना आतू.
हा कसं झालं जेवण?
हा बालाला घेऊ घातलं त्याला.
जाऊ दे तिला झोपू द्या.
हा
आता आपण जेवणार आहे. आता सगळ्यात पहिले मी किट्टूला वाढणार आहे. बघा मटन, मटन दाखवा ना, मटन शेवग्या शेंगा टाकल्या.
हा किट्टूला वाट पहिले. हा हे काय.
चिंगा दे मला चिंगा.
हा शेंगा देऊ तुला?
हा
तो पा म्हणतो शेंगा द्या मला.
हा याला शेंगा टाक, एक शेंगा टाक त्याला.
हा तुला शेंगा टाकू.
खाली सांड नको का.
हा हा हा
चिंगा बचलाई
बस झालं. हा खा. बाजरीची भाकर देऊ,
बात कोते बात
भात पण टाकू.
हा भात भात टाक त्याला, बाजरी भाकर नाही खाता.
हा आता बाळ आपलं बोललं, किट्टू दादाला सांगितलं मी जेवून घे पोट भरून, असं बाळ बोललं माहितीये का?
हा
हा
मी तिची भाजी दे.
मेथीची भाजी पण देऊ.
आणि बाला जेवण केलं, बालाने जेवण केला.
थांबा ना, मेथीची भाजी पण पाहिजे.
हा मेथीची भाजी पाहिजे का?
इकडे मेथीची भाजी.
अरे वा, ती आत्याला मेथीची भाजी.
हा, टाक.
हा,
हा.
इकडे टाकू नको आई.
इकडे नको, ती आतूसाठी असती मेथीची भाजी रोज, तुला माहित आहे?
हो.
हा, आतूसाठी बरोबर.
मध्ये मेथी
हा हा, चल.
हा, खा आता.
आवाज.
आ.
हा, मला किती जण पाहिला कशा हुशार आहे.
मग किती हुशार झाला आता.
हा, पाहिलं? सगळे लाईक करा बोल त्यांना,
खाला.
शेअर करा.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा Kharatmummyला,
कमर.
आणि खरा किट्टू खरातला, दक्ष खरातला, किट्टू खरातला.
Kharatmummyला. तर आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करतो. बोल. हा, बोल बोल. हा ब्लॉग आम्ही इथं चेंज करतो. हा, आता मी जेवतोय, मेथी खातो, शेंगा खातो, मटण खातो, मटण खातो. हा, शेंगा आहे, मटण पण आहे दादा. हा, सगळं खातो बोल.
पोटभर जेवायचा.
माझी आई सांगते सगळं खायला मला.
पोट भरून खातो.
हा, पोट भरून खातो.
हा, पोट भरून खातो. हा.
हा, तर चला हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला.
लाईक करा, शेअर करा, करा, करा,
अरे बापरे, चला बाय बाय.